नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी तुमचा मित्र सार्थक म्हात्रे परत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Harshada Mhatre. तर मित्रांनो, कॉमेंट्री आज मी करणार आहे. मामा ड्राईव्ह करतोय, विभा आणि आई पण बसली आहे. आपण आता गणपतीचे पाया पडायला निघालो आहोत आणि आता पूर्ण ब्लॉग बघा, मजा येणार आहे, तुम्हाला सगळं दाखवणार आहे. फुल एन्जॉय करूया. भेटूया थोड्या वेळात.
मी सगळ्यात पहिलं आलो आहे मावशीकडे. मावशीकडे गौरी गणपती दोन्ही असतात. मग पहिला दर्शन घेतलं मावशीकडे गौरी गणपतीचं. आता इकडून आम्हाला वरती जातोय आम्ही. इकडे अशी माणसं आहेत सगळी पाया पडायला. हे विहीर आहे इकडेशी. नाही, सावकाश चला बांधावरून, फटफट चला फटफट. गणपती बाप्पा. काकी काय बरी आहेस ना? आता आम्ही चाललोय दुसरीकडे गणपती बघायला. हे बघ, आता आम्ही इकडचे गणपती पाहिले या गावातले.
मित्रांनो.
आता आम्ही दुसरीकडे चाललो. आता मावशीकडचे गणपती पाहिले, आमचे काका आहेत त्यांच्याकडे पाहिले. आता आम्ही चाललोय आत्याकडे गणपती बघण्यासाठी. आम्ही आता निघालो आत्याकडे जायला. तर आत्याकडे जाण्यासाठी दोन्ही साईडला बघा, पाहू शकता तुम्ही, दोन्ही साईडला झाडं आहेत, इथे घर आहे. ते दोन मुली बघतात, आम्ही व्हिडिओ काढतोय त्याच्यामध्ये बघत होत्या दोन मुली इथून. आणि आता आम्ही चाललेलो आहोत उजवीकडे गाडी घेणार आहोत आता. आणि आता चाललोय आम्ही आत्याकडे. पाऊस आला, आता आम्ही इकडे चाललोय. सारखं चल सरळ चला सरळ. तिकडे कुठे आहे, तिकडे कुठेतरी आहे. इकडे अर्धी माणसं गाडीतून या उतरतायत. उतरा उतरा गाडीतून या. छत्री पाहिजे काय, जा तिकडे. ये ना, ये ये इकडून ये. इथे आम्ही असं चालत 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 तुला. फायनली आम्ही आत्याच्या घरी आलेलो आहोत आणि तिथे ऑपरेशन सिंदूर असं सुंदर असं घरगुती डेकोरेशन केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
आता आम्ही चाललोय रम्या काकाकडे गणपती बघायला.
हा?
गेल्या वर्षी गेल्या नाही का?